सिनेट निवडणुका पुन्हा लांबणीवर जाण्याची शक्यता आहे. 21 एप्रिलला होणाऱ्या सिनेट निवडणुकीचं अद्याप वेळापत्रकच प्रसिद्ध नाहीये. विद्यार्थी निवडणूक अधिसूचनेच्या प्रतीक्षेत आहे. त्यामुळे आता ह्या निवडणुका पुन्हा एकदा लांबणीवर जाणार का याबद्दलच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. अजय माने आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडनं अधिकची माहिती घेऊयात. अजय.
गुरु, विद्यार्थ्यांचं राजकारण जिथून सुरू होतं त्या म्हणजे सिनेट निवडणुका.
हम्म
या निवडणुका मागच्या 2 वर्षापासून स्थगित होत्या. पुन्हा एकदा मागच्या वर्षी त्या चर्चेत आल्या, पण अद्यापही या निवडणुकांचं अधिसूचना किंवा वेळापत्रक जाहीर झालेलं नाही. त्यामुळे विद्यार्थी किंवा सिनेट पदाधिकारी जे आहेत ते वेटिंगवरच असलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मागच्या 26 फेब्रुवारीला या संदर्भातलं वेळापत्रक जाहीर होणं अपेक्षित होतं.
हम्म
त्याच्यात पुढे जाऊन जर पाहिलं तर संभाव्य वेळापत्रक जे होतं त्यानुसार 21 एप्रिलला सिनेट निवडणुका होतील आणि 24 एप्रिलला यांचा निकाल येणं अपेक्षित होतं. पण अद्याप या संदर्भातली कुठलीही माहिती किंवा अधिसूचना पत्रक जे ते अद्यापही विद्यापीठाकडून आलेलं नाही. 10 जागांसाठी त्या निवडणुका होणार होत्या, पण त्या संदर्भातल्या अधिसूचनांसाठी विद्यार्थी किंवा मग सिनेटचे उमेदवार आणि सिनेटचे मतदार हे जे आहेत ते वेटिंगवर आहेत.
हम्म
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या निवडणुका मागच्या 2023 मध्ये सप्टेंबर महिन्यात अनेक चर्चेला गेल्या, कारण की त्या निवडणुका होणारच होत्या. तितक्यात भाजपचे मुंबई अध्यक्ष आणि आमदार आशिष शेलार यांनी एक पत्रक लिहिलं आणि ह्या निवडणुकांवर स्थगिती आली. त्यात म्हटलं गेलं की अनेक फेक मतदारांची नोंदणी झाली होती, मग ते पुन्हा एकदा त्याची छाननी झाली आणि पुन्हा ह्या निवडणुकीचं नवीन वेळापत्रक जाहीर झालं आणि त्यानंतर पुन्हा एकदा नव्याने मतदार नोंदणी जी आहे ती या निवडणुकांसाठी झाली. 700 जणांची नावं जी आहे ती कमी करण्यात आली होती, तर नवीन 13,000 नोंदणी जी आहे ती या संपूर्ण सिनेटसाठी झाली आणि त्यानंतर 21 एप्रिलला या निवडणुका होण्याची संभाव्य वेळापत्रक जे ते समोर आलं होतं आणि 24 एप्रिलला याची निवडणूक जी आहे निवडणुकीचा निकाल येणार होता.
हम्म
पण आता नुकतेच 17 ते 18 दिवस उरलेले असताना सुद्धा अद्याप विद्यापीठाकडून कोणतंही अधिसूचना किंवा वेळापत्रक समोर आलेलं नाही. त्यामुळे आता सिनेट निवडणुका थेट लोकसभेनंतरच होणार का हा प्रश्न जो आहे तो विद्यार्थ्यांना किंवा सिनेटच्या उमेदवारांना आणि मतदारांना भेडसावत आहे.
हम्म बरोबर बरोबर. धन्यवाद अजय या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.